स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
खोपोली शहरात कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार यांच्या जयंतीनिमित्त नुकतीच जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार चोवीस खेळवण्यात आली आहे. जिल्ह्यातून आलेल्या या कुस्ती स्पर्धेत खालापूर तालुक्यातील कुस्तीगिरांनी आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. या स्पर्धेच्या उद्घाटन समारंभासाठी भारतीय खेळ प्राधिकरणाचे वरिष्ठ प्रशिक्षक तथा भारत सरकारच्या सर्वोच्च क्रीडा प्रशिक्षकांच्या द्रोणाचार्य पुरस्कार प्राप्त राजसिंग चिकारा यांची उपस्थिती महत्त्वाची ठरली. रायगड जिल्ह्यात कुस्तीचा प्रचार आणि प्रसार व्हावा तसंच लहान थोर पुरुष आणि महिला मल्लांना प्रोत्साहित करावं याच उदात्त हेतूनं राजसिंग चिकारा यांनी खोपोली येथे रंगलेल्या कुस्ती स्पर्धेत उपस्थिती नोंदवली होती. त्यांच्या समवेत सहाय्यक प्रशिक्षक कन्हैयालाल यादव हे देखील उपस्थित होते. या समयी के ए टी एस पी मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, शिवसेना नेते पंकज पाटील, खोपोलीतील उद्योजक यशवंत साबळे, अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष विठ्ठल मोरे, खालापूर तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, युवा उद्योजक विक्रम साबळे, सामाजिक कार्यकर्ते विक्रम पाटील, गुरुनाथ साठेलकर, महेश पवार, जितेंद्र सकपाळ, ईश्वर शिंपी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती न्यासाच्या वतीनं रायगड जिल्ह्यातील कुस्तीपटूंना आपलं प्रावीण्य प्रदर्शित करण्याची संधी मिळावी या उद्देशानं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आल्याचं न्यासाचे अध्यक्ष राजाराम कुंभार यांनी सांगितलं. तर येणाऱ्या काही दिवसात कुस्तीत आंतरराष्ट्रीय पातळीवरचे पदक प्राप्त करणारे खेळाडू या स्पर्धांमधून तयार होतील असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पंकज पाटील आणि विठ्ठल मोरे यांनी यावेळी समर्थकांना मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या आणि आयोजकांचं कौतुक केलं. कुस्तीसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या स्पर्धेचा आनंद लुटला. या स्पर्धेत प्रामुख्यानं महाड, पनवेल, खोपोली, खालापूर, कर्जत, उरण, पनवेल महानगरपालिका क्षेत्र येथील एकशे तीसहून अधिक पुरुष आणि महिला कुस्तीपटूंनी सक्रिय सहभाग नोंदवला होता.
सर्व गटातील कुस्तीपटूंनी आपलं कौशल्य पणाला लावून स्पर्धेची रंगत वाढवली होती. एकाहून एक सरस कुस्त्यांचा थरार सर्वांना शेवटपर्यंत खिळवून ठेवणारा होता. स्पर्धेतील विजेत्या आणि उपविजेत्या खेळाडूंना रोख रकमेसह पदक आणि प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. खोपोली महाराजा मंगल कार्यालयात गुरुपौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर अत्यंत उत्साही वातावरणात ही स्पर्धा संपन्न झाली. सुसज्ज स्पर्धा व्यवस्था आणि प्रेक्षकांच्या तुडुंब गर्दीत सर्वच खेळाडूंनी आपलं कौशल्य पणाला लावून वाहवा मिळवली. अशा स्पर्धांचं आयोजन वारंवार व्हावं असा मनोदय राजसिंग चिकारा यांनी व्यक्त केला. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्र राज्य कुस्ती प्रशिक्षक संदीप वांजळे, क्रीडा प्रशिक्षक जगदीश मरागजे, अमित विचारे आणि कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार न्यासाच्या सर्वच कुस्तीपटूंनी खूप मेहनत घेतली. या स्पर्धेत खालापूर तालुक्यातील कुस्तीगिरांनी आपलं वर्चस्व सिद्ध केलं. कुस्तीत राष्ट्रीय आणि राज्यस्तरावर नेत्रदीपक कामगिरी करणाऱ्या क्षितिजा मरागजे, सोहेल शेख, प्रांजली कुंभार आणि श्रुती श्रीनाथ यांचा विशेष सन्मान करण्यात आला. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, खोपोली.